Maharashtra Navnirman सेना शारीरिक सेनेचे Maharashtra राज्य उपाध्यक्ष अमृत जावळे यांनी डॉमिनोजची 20 मिनिटांची डिलिव्हरी हमी या जाहिरातीवर जोरदार आक्षेप घेत या विरोधात आवाज उठवलाय. या विरोधात अमृत जावळे यांनी डॉमिनोज कंपनीकडून केली जात असलेली 20 मिनिटांची डिलिव्हरी हमी जाहिरात आणि डिलिव्हरी वेळ यात तफावत असल्यानं डॉमिनोज कंपनी व्यवस्थापनाकडे दिलगिरी व्यक्त करण्याची मागणी केली असता त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणूनच जावळे यांनी थेट या प्रकाराविरोधात ग्राहक न्यायालयात धाव घेतली. याविषयी बोलताना अमृत जावळे यांनी आरोप केलाय की अनेकदा डॉमिनोजमध्ये पिझ्झासाठी ऑर्डर दिली असता डॉमिनोजची 20 मिनिटांची डिलिव्हरी हमी ही जाहिरात किती डोळ्यात धुळफेक करणारी आहे याचा त्यांना स्वतः अनुभव आला.
माझी डॉमिनोजबद्दल तक्रार अशी आहे की मी ॲज अ कस्टमर जे अनुभवलं की मी माझ्या मुलांसाठी जेव्हा पिझ्झा ऑर्डर केला एकापेक्षा जास्त वेळेला, तर तेव्हा त्यांची 20 मिनिटाची गॅरंटी, लक्षात ठेवा, मी आपल्याला सर्वप्रथम सांगतो की गॅरंटी आणि वॉरंटीमध्ये खूप मोठा फरक आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची गॅरंटी देता तेव्हा आपल्याला त्याची पूर्णत्व करणं हे अनिवार्य असतं. एका एवढ्या मोठ्या स्तरावर एवढा ग्लोबल ब्रँड करून तरी त्यांचं 20 मिनिटं गॅरंटी हे त्यांचं आजही त्यांच्या याच्यावरती दिलेलं आहे, 20 मिनिटं गॅरंटी. हे मी म्हणत नाही, ते अजूनही म्हणतात. अशा परिस्थितीमध्ये स्वतः अमृत जावळे एका कस्टमरला आलेला अनुभव आहे जो मल्टिपल वेळा 20 मिनिटापेक्षा जास्त उशीर त्यांना डिलिव्हरी देण्यासाठी झालेला आहे, ज्याचे रीतसर सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची गॅरंटी देतो आणि ती आपल्याकडून पूर्ण होत नाही आणि आपल्याला त्यासाठी कस्टमर म्हणून मी कॉल करतो आणि बोलतो की अशा असा प्रकार माझ्यासोबत घडलाय, 20 मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकला नाही, तर माझी अशी अपेक्षा आपण दिलगिरी व्यक्त करावी. तर त्यांच्या प्रतिनिधींनी कस्टमर केअरच्या दिलगिरी व्यक्त करण्यामध्ये सुद्धा डिनाय केला. तर हा मला वाटतं माजोडापणा आहे आणि आपण ग्राहकांना गृहीत धरतायत. तर हे माझ्यासारख्या एका जागरूक नागरिकाला, एका समाजसेवकाला कदापि पसंत नाही आणि ह्या विरुद्ध मी आता एक लिगली पद्धतीने आवाज उठवतोय. मी याची रीतसर तक्रार कंझ्युमर कोर्टमध्ये सुद्धा केली, माझ्याकडे त्याचा कंप्लेंट नंबर सुद्धा आहे, त्याचा मी पाठपुरावा करेलच. सोबतच माझे जे लीगल ॲडवायझर आहेत त्यांच्याशी मी चर्चा करून हा विषय अजून कसा लिगली मी पुट ऑन करू शकतो आणि असा खोटारड्या लोकांना मी कसं एक्सपोज करू शकतो हा माझा प्रयत्न राहील. आणि शासनाला सुद्धा विनंती करेल की अशा फाजील आणि खोटारड्या आपण जाहिरातींवरती बंधन आणावं, कारण की मला असं वाटतंय खोटं बोलून हे यांचा बिझनेस बूस्ट करतायत आणि इतरांचा बिझनेस लॉस होऊ शकतो. सोबतच काही लोकांची अपेक्षा असते की खरंच त्यांना एक वेळ असते ठराविक, एखादा ऑफिसमधला असेल, एखादा लंच ब्रेक असेल, 20 मिनिटात नाही पोहोचलं तर तोही ब्रेक त्यांचा नुकसान होऊ शकतो. तर खोटं बोलून आपण धंदा करता आणि अशा प्रकारे आपण आजवर जेव्हापासून आपण ही स्कीम चालू केली तेव्हापासून आपण किती धंदा बूस्ट केलाय याचं नक्कीच शासनाने यांच्याकडून यांचं अहवाल मागवावा, कारण की हा खोटा बोलून बिझनेस झाला हा माझा वैयक्तिक दावा आहे. सोबतच त्यांनी पूर्ण देशाची दिलगिरी व्यक्त करावी की आमच्याकडून असं खोटं बोलून हे झालं. मी नाही म्हणत 100% हे लोक फेल झाले असतील, मी माझा शब्द आहे, परंतु जर अमृत जावळे नामक एका कस्टमरला जर तुम्ही जर मल्टिपल वेळा जर तुम्ही फेल झाला तर असे अनेक अमृत जावळे असतात त्यांच्यासोबत तुम्ही मल्टिपल फेल झालात. तुम्ही एकदा जरी फेल झालात तरी पण ती तुमची नैतिक जबाबदारी आहे, हे मी डॉमिनोजला स्पष्ट सांगतो.
या प्रकरणी अमृत जावळे यांनी 20 मिनिटांची डिलिव्हरी हमी या जाहिरातीमुळे डिलिव्हरी करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचा मुद्दा देखील उपस्थित केला. कामगारांच्या जीवाला धोका निर्माण होत असल्याच्या या मुद्द्यावरून अमृत जावळे यांनी या विरोधात कामगार आयुक्त व कामगार न्यायालयात जाणार असल्याचं देखील स्पष्ट केलंय.
सोबतच मी आपल्याला ह्या News चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो. यांची 20 मिनिटाची कमिटमेंट पूर्ण करताना रायडरची नाहक ऍक्सिडेंट होण्याची संभावना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी जेव्हा त्या रायडरशी बोललो की नक्की प्रकार काय 20 मिनिटं, तर ते बोलले सर 20 मिनिटाच्या नादामध्ये आम्हाला ते पोहोचवण्यासाठी आम्हाला घाई करावं लागते, लवकर पोहोचावं लागतं, परंतु सर्व बहुतेक कस्टमर ते थोडेसे आत राहतात, कोणाची बिल्डिंग लांब असते, कोणाचा पत्ता शोधावा लागतो, अशा परिस्थिती पार्किंग नसते, अशा परिस्थितीमध्ये सेफ बाईक पार्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे आम्हाला आव्हान असतं. मग आम्ही रस्त्यावरती गाडी फास्ट चालवावी लागते, जर आमच्याकडून उशीर झाला तर ती सर्वस्व जबाबदारी आमच्यावरती येऊन टाकते. काही काही कस्टमर पैसे देण्यामध्ये डिनाय करतात, वरिष्ठ आम्हाला तेवढ्या मोठ्या याच्यामध्ये सपोर्ट करत नाहीयेत, तर हा आमच्यासाठी खूप मोठा टास्क असतो, अटीतटीचा टास्क असतो, हे रायडरचं म्हणणं आहे. तर मी ह्या निमित्ताने ह्या विषयासंदर्भात मी भविष्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये लेबर कोर्टामध्ये सुद्धा जाईल, लेबर आयुक्तांना भेटून ही सुद्धा निवेदन देईल की अशा प्रकारे जर कामगारांची जर पिळवणूक होत असेल, जर त्यांची 20 मिनिटाची कमिटमेंट पूर्ण करणार तर उद्या जर एखादा कामगाराचा अपघात झाला, त्याच्या जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला डॉमिनोज जबाबदार असेल का, हा माझा दुसरा मुद्दा असेल ह्या संबंधित.
अमृत जावळे यांनी शासनाकडे अशी मागणी केली आहे की डॉमिनोजची 20 मिनिटांची डिलिव्हरी हमी या जाहिरातीसंदर्भात शासनाने कडक पावले उचलावीत आणि या प्रकाराची शहानिशा करावी.
गॅरंटी पूर्ण होत नाही त्यांनी माफी मागितली पाहिजे. मला इतरांबद्दल माहित नाही, परंतु स्वतः अमृत जावळे जी माझ्याकडे डिटेल आहे याच्यामध्ये तरी ते मल्टिपल वेळा फेल झालेले आहेत, असे माझ्यापर्यंत झाले इतरांपर्यंत सुद्धा होऊ शकतात, त्यांनी माफी मागावी. आणि हे प्रकरण नुसतं माफी मागूनच नाही तर माझी शासनाला विनंती आहे, त्यांनी खोटं बोलून जर जाणीवपूर्वक खोटं बोलून त्यांना कळते. बघा मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो, एखादा ऑर्डर आल्यानंतर ते मेकिंगसाठी मिनिमम 5 ते 7 मिनिटं लागत असतील, हा माझा भाबडा प्रश्न आहे हा. अशामध्ये ते ऑर्डर घेऊन डिलिव्हरी बॉयला बाईक पार्किंग मधून काढून सिग्नल ट्रॅफिक मधून त्याला एखाद्या डिलिव्हरी पर्यंत पोहोचणं, त्याची बिल्डिंग घेऊन त्याच्या घरापर्यंत जाणं, ही गोष्ट 20 मिनिटं प्रत्येक वेळेला शक्य नाही. डॉमिनोज सारख्या मोठ्या ब्रँडला कळलं असेलच.
परंतु उगाच आपण उजवे दाखवण्यासाठी ते करत असतील तर शासनाने या खोटं बोलून झालेल्या ऍड नंतर किती यांनी रेव्हेन्यू जनरेट केला याची सुद्धा चौकशी व्हायला हवी. हा माझा एक ग्राहक म्हणून माफक अपेक्षा आहे.
अमृत जावळे यांनी सांगितलं की या विरोधात ते कायदेशीर मार्गाने आवाज उठवणार.
प्रथम मी एक कंझ्युमर कोर्टला कंप्लेंट केली. दुसरं माझं असेल लिगल वेने जर मला कोर्टामध्ये काय सादर करायचं असेल तर माझं माझ्या तज्ज्ञांशी बोलणं चालू आहे, लिगल ॲडवायझरशी, ते सुद्धा मी करेन. पण हा विषय मी पुढपर्यंत नेईल. सोबतच मी शासनाला सुद्धा जसं आपल्याला बोललो, मी शासनाच्या प्रतिनिधींशी सुद्धा भेट घेऊन हे सर्व प्रकरण त्याच्या निदर्शनामध्ये आणून देईल आणि लेबर कमिशनरला, कामगार आयुक्तांना भेटून सुद्धा मी कामगारांबद्दल किंवा कामगारांची जर पिळवणूक होत असेल 20 मिनिट, ते सुद्धा त्यांना मी लेखी स्वरूपामध्ये मी त्यांना निवेदन देईल.